हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी गावावरून येऊन मला झाले एक 2-3 दिवस झालेच आहे आणि त्या दरम्यान मला खूप साऱ्या गोष्टी म्हणजे माझं यूट्यूबचं पेमेंट आलं, त्याच्यानंतर मग माझी गावावरनं भेट आली. तर आईने गावावरनं पाठवलं, दादा वगैरे आलेच सगळे, तर ती लोकं माझ्यासाठी घेऊन आली. तर मी खूप खुश आहे. म्हणजे ह्या सीझनला मी काही आंबे खाल्ले नाहीत, पण मला माहिती होतं म्हणजे ह्या वेळेला काही आंबेच आलेत नाही आमच्या गावामध्ये आणि कोकणी माणूस विकत घेऊन आंबे खाणार म्हणजे असं खूप क्वचित होत असेल कदाचित, पण मी तर नाहीच खात. म्हणजे विकत वगैरे घेऊन ते आंबे खाणे मला काही पॉईंट वाटत नाही, ज्या ठिकाणी जिथे आमच्या इथे आंबे पिकतात. तर आईने मला आंबे पाठवले, दादा गावावरून आला तेव्हा भेट घेऊन आला. तर त्या काय काय भेटी म्हणजे गावची भेट काय काय आहे तर ते तुमच्यासोबत मला दाखवायचं आहे. आणि हो, आज आम्ही एक छान असं प्लॅन करतोय की आमच्या ऑफिसमध्ये जी माझी कलीग आहे, सो मी म्हणाली की ती प्रेग्नंट आहे, सो ती आता जाणार आहे सुट्टीवरती, म्हणून सगळ्यांनी आणि एकत्र असं मिळून केलं की छानपैकी घरगुती काहीतरी स्वयंपाक बनवून गोडधोड किंवा त्यांना जसं काही आवडतं ना तर ते आपण आणूया आणि छान असं सेलिब्रेशन करूया. तर त्याचंच आता प्रिपरेशन करते. दीपकसुद्धा आता नाईट शिफ्ट करून येईल. तर जेवणासाठी मी काय बनवणार आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करेनच, पण त्याआधी पटापट पटापट ना अगोदरचं म्हणजे करून घेते. म्हणजे आयन शूटला ना मला काही करू देणार नाही. आणि हो, माझे मी आता अल्टरनेट ब्लॉग स्टार्ट करते आहे, फुल ब्लॉग, मिनी ब्लॉग हे सगळ्या गोष्टी मी स्टार्ट करते आहे. कारण जेव्हा मला पेमेंट आलं, मी गावीच होती, मला व्हेरिफिकेशनसाठी कॉल वगैरे येतोच, तर तो मी गावी असल्यामुळे मला येत नव्हता आणि आल्याच्यानंतर मला नोटिफिकेशन्स वगैरे, तर मी खूप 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 खुश झाली. तर त्या गोष्टीमुळे मला एकदम जिद्द निर्माण झाली की चला आपण करूया, ह्यातून आपल्याला मिळतंय, इन्कम आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. तर मी आज फक्त काय मी काय स्वयंपाकाला बनवणार आहे ते आणि माझ्या आईने काय काय गावावरून भेट दिली ह्या सगळ्या तुमच्या गोष्टी म्हणजे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुढे व्हिडिओ स्टार्ट करूया. आजपासून सुरुवात करते. माझे पहिले कसे डेली व्लॉग घ्यायचे तसे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे अल्टरनेट, जसं मी तुम्हाला म्हणाली. तर नेहमीचं माझं उठायचं नेहमी 6:30 किंवा 7 हे असं झालेलं आहे गरमीमध्ये, कारण एवढं गरम होतं ना खरंच किचनमध्ये तर जायची अजिबात इच्छा होत नाही आणि उठायची तर लांबच गोष्ट. त्यामुळे तर मग पहिलं किचनमध्ये जायच्या अगोदर ना घरातला केर कचरा निघाला पाहिजे, त्याच्यानंतरच मी स्वयंपाकाला लागते, त्याच्यानंतर देवाची पूजा झाली पाहिजे म्हणून तर पहिलं मी ते काम करून घेते, त्याच्यानंतरच स्वयंपाकघरात घुसते. आणि आज कसं होतं की पूर्ण स्वयंपाक करायचा होता म्हणून मी थोडं पहिली कुकर लावून घेतली होती, त्याच्यानंतर मग अंघोळ वगैरे केली, पूजा वगैरे केली आणि तोपर्यंत दीपक आलाच होता, जो की नाईट शिफ्ट करून आला होता. आणि तो अगोदरच बोलला होता की माझ्यासाठी काही जास्त वगैरे करू नको. त्याच्या शिफ्ट अशी रोटेट झाली ना की मग त्याला त्याचं खाणंपिणं थोडंफार बिघडतं, कारण मग येऊन तो पुन्हा झोपतो, नंतर जेवतो, पुन्हा झोपतो, त्याच्यानंतर शिफ्टला जातो, मग ते जास्त काही जात नाही. म्हणून मग तो बोलला की काय बनवशील ते थोडकंच बनव, कारण ह्या आधीसुद्धा मी बनवले होते डाळ भात भाजी चपाती, मग डाळ भात तसंच राहिलं आणि संध्याकाळपर्यंत मग ते खराब होऊन जातं आणि मग संध्याकाळी येऊन ते खाणं म्हणजे मला खरंच म्हणजे आपण शरीरालाच त्रास देतोय किंवा शिळं खाणं किंवा असं हे करतो ना, मला खरंच खूप त्याचा त्रास होतो, म्हणून ते फेकण्यात जायचं. आणि एवढूशा गोष्टी आपण कमवण्यासाठी काय काय आपल्याला करावं लागतं आहे आपल्या जीवाला माहिती, म्हणून थोडंच दोन घास कमी करूया पण ते थोडकंच करूया असं मी आता ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे आणि आयांशला आणि मला असं नेमकंच लागतं, जे आम्हाला कळतं की बाबा मी एवढूसच खाणार, मग मी एवढंच बनवणार, असं होऊन जातं. आणि मग दीपकचं कसं कधी म्हणजे त्याला खरंच खूप जास्त भूक लागली तर जास्त खाणार आणि एकदम त्याला खूपच असं थोडंसं रेस्टलेस वाटेल मग तो कमी खाणार, असं होऊन जातं. मग त्यांनाचा बोलतात ना ते नको वेस्टेज वगैरे होण्यासाठी, म्हणून मी खरंच खूप काळजी घेते ह्या बाबतीमध्ये. आणि आज म्हटली आपण घावणे करायचे, छोले करायचे, त्याच्यामुळे छोलेसुद्धा त्याला खूप कमी आवडतात. पण आमचं प्लॅन ठरलं होतं सगळ्या मुलींचं की सगळ्यांनी छान छान असं बनवून आणायचं. तर एक आणणार होती मोदक आणणार होती, एक छान पुलाव आणणार होती, एक छान धपाटे आणणार होते आणि मी आणणार होते हे घावणे आणि छोले म्हणून. तर पहिली उठल्यावरती कुकर लावून घेतली होती, छान छोले माझे असे मस्त नरम झाले, त्यामध्ये एक बटाटा टाकला आणि त्या जोपर्यंत माझे घावणे होत आहेत तोपर्यंत मी इथे म्हटली नरम होईल तर हे करण्यासाठी. आणि मी ना माझं राशनचं पीठ संपलं होतं, तांदूळ संपले होते, म्हणून मग मी रिलायन्समधून 44 रुपये किलोचे ना हे घेतले होते, तांदूळ आणले होते, पण ते एवढे काही खास नाही, पण ठीक आहे, जसं झालं तेवढं चांगलंच झाले.
पूर्ण ओलसर झाली आहे कारण किचनमध्ये भरपूर असं गरम होतं आहे मला ॲक्च्युली जेवण बनवताना. तर आता मी कुकर बघितली तर कुकर छान असे जे छोले होते छान नरम झाले होते. आणि आता पटकन मी इथे ना पटापट घावणे करून घेते आणि थोडे करणार थोडे बसणार असं करते, तोपर्यंत मी चहा पिऊन घेते. एवढं मला गरम होते तरी पण चहा प्यायची काही माझी इच्छा होत नाही, कारण चहा पिल्याशिवाय पुढे दिवसच ढकलत नाही किंवा माझं कामच ढकलत नाही. त्याच्यामुळे दीपकसुद्धा आलाय, पटकन तो झोपलाय, त्याच्यामुळे माझी ड्युटी आहे की आयुषला रेडी करून त्याला नाश्ता बनवून त्याचं सगळं तयारी करून मग मी त्याला डेकेअरला ड्रॉप करेन आणि तिकडनंच मी ऑफिसला जाईन. 10-15 मिनटं लेट होईल ऑफिसमध्ये, पण ठीक आहे, हे सगळं करून घेऊन जायचं आहे मला. आणि जर आता मला सध्या थोडीशी हेल्प होती, कारण की दीपकची हेल्प होते, कारण त्याच्या शिफ्ट बदलत राहतात ना, तर आयुषला डेकेअरला वगैरे ड्रॉप करायला त्याला तो करायचा आणि मला नाही. जोपर्यंत त्याची शाळा सुरू होत नाही तोपर्यंत हे असेच प्रकार असणार आहे. आणि तो सुद्धा थोडासा हट्टीपणा झाला आहे, कारण 2 दिवस गावी गेलो आणि दीपक त्याला ड्रॉप करतोय, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये असं झालं की डॅडीच मला करेल, सगळं करेल, म्हणजे पप्पाच असं करेल, त्याच्यामुळे माझ्यासोबत त्याची थोडीशी नाटकही होत आहेत, म्हणून मला थोडंसं डिफिकल्ट होते. असो ठीक आहे, पटापट मी आता चहा बनवून घेते एका साईडला, पटापट जेवढे घावणे होतील एक 7-8 घावणे घेऊन जाईल, कारण प्रत्येकजण काही ना काहीतरी थोडं थोडं आणणार आहेत.
तर ते पटापट करते आणि चला अजून छोले पण मला करायचे आहेत.
जसं आपण रोज चपाती आणि भाकरी बनवतो ना, तसं माझ्या घरामध्ये नेहमी ना घावणे बनले जातात, कारण आम्हाला सगळ्यांना आवडतात, आयंशला पण आवडतात आणि सगळीजणं कसं आवडीने खातात ना, मग करायला काही वाटत नाही. आणि खरं सांगू ना, चपाती बनवायचा मला एवढा कंटाळा येतो ना की काही विचारू नका. भाकरी आणि घावणे मला तुम्ही बोला कधीही सांगा, मी आवडीने बनवते. भाकरी आम्हा दोघांना खायला आवडतात. आयंश पण खूप छान भाकरी, म्हणजे खूप लहान मुलं ना भाकरी वगैरे कमी खातात किंवा खात असतात असं नाही आहे, पण खूप कमी खातात. पण आयांश ना भाकरी खातो, घावणे खातो, मग हा आनंद असतो ना, त्याच्यामुळे मग बनवायला काय असं वाटत नाही. ठीक आहे, थोडी मेहनत घेता येईल, कारण तो सुद्धा आम्हाला एवढा छान प्रतिसाद देतोय, डेकेअरमध्ये राहतोय, म्हणून तर सगळ्या गोष्टी एवढ्या पॉसिबल आहेत. आम्ही जॉबला जाऊ शकतो, आम्ही हे घर घेऊ शकतो. नाही तर काय होतं की मी जेव्हा जायचे डेकेअरमध्ये ना, तर मुलं प्रचंड रडतायत, म्हणजे घसा बसेपर्यंत एवढी रडतायत, तेवढं मुलं म्हणजे आपल्या आयांसाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टी मी बघितल्या आहेत माझ्या डोळ्यांनी. पण ते कसं मला आयांशने कधी करू दिलं नाही, रडू कधी आलं नाही. हा बस एवढं असतं की संध्याकाळी जाऊन मस्त आयांशला मिठी मारायची, thank you बोलायचे, कारण त्याच्यामुळेच हे सगळ्या गोष्टी शक्य आहे. तो राहू शकतो दुसऱ्यांच्या घरात. आपल्या घरात राहणं आणि दुसऱ्यांच्या घरात राहणं खरंच खूप जमीन आसमानचा फरक आहे. ती मुलं संध्याकाळी वाट बघत असतात आपल्या आयांची, येईल आई मला घेऊन जाईल, घरी घेऊन जाईल, असं माझासुद्धा आयांश वाट बघत असतो जेव्हा मी त्याला घ्यायला जाते तेव्हा. पण हे सगळं शक्य होतं आहे, बाहेर जाऊन मला जॉब करायला म्हणजे मिळतं आहे, फुल ना फुलाची पाकळी मला घरात तेवढं हेल्प करायला मिळतं आहे. हे सगळं सगळं फक्त आयांशचं क्रेडिट आहे, देवाची कृपा आहे, आईवडिलांचा आशीर्वाद आहे, म्हणून सगळं पॉसिबल आहे. म्हणून मला हे आनंदाने खरंच सांगायला खरंच खूप प्राऊड फील होतं की हे सगळं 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 खरंच माझ्या आयांशमुळे, म्हणून त्याच्या देखभालीमुळे ना खरंच काही मी अशी हलगर्जीपणा करत नाही. माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा तो असो हॅपी असतो प्रत्येक शूट, म्हणून मला सगळ्या मेमरी कॅप्चर करून ठेवायला खरंच खूप आवडतात. असो, हा आनंद तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर हे जे खोबरं वगैरे आहे मी भाजून घेतलं आहे, हे माझ्या सासूबाईंनी मला गावी गेली होती ना तेव्हा छान अशी त्याची कापं करून छान भाजून धुवून दिलं होतं. कारण जे आपल्या लग्नामध्ये मानपानाचे जे नारळ मिळतात ना, मग ते त्यांना माहिती आहे मी ओलं खोबरं वापरते, म्हणून त्यांनी माझ्यासाठी स्पेशली तसं करून ठेवलं. तर त्याचा आनंद आहे, कारण त्या कसं सुखं खोबरंच वापरतात, माझ्या सासरी माहेरी खोबरं वापरत नाही, म्हणून माझ्यासाठी ते राखीव ठेवलं होतं. आणि असे बरेच नारळ वगैरे त्यांनी करून ठेवलं होतं, छान भाजून ठेवलं होतं. तर खरंच खूप आनंद वाटतोय सगळ्या गोष्टी आपण आपल्यासाठी होत आहेत म्हणून. तर त्याचंच मी आता वाटण तयार करून घेतलं होतं. तेलामध्ये छान खडे मसाले टाकले, मिरची पावडर टाकली आणि ते वाटण होतं. वाटण हे अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो, खोबरं ह्याचं करून ठेवलं तर छान त्याला मी आता भाजून घेणार आहे. आणि फोडणीला जे मी खडे मसाला टाकले ना त्याच्यामुळे ना खरंच खूप छान म्हणजे हे होतं, जे छोले आपण बनवतो ना त्याचा सुगंध फ्लेवर खरंच खूप त्यांना छान मिळून येतो. कोणी कोणी फक्त कांदा टोमॅटोची ग्रेव्ही करतात, पण मला छोलेमध्ये ना पर्सनली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही अजिबात आवडत नाही. फक्त वाटणाची ग्रेव्ही आवडते, जेणेकरून आम्ही खाऊ शकतो. त्यानंतर हे शिजवलेले जे काही होते छोले ते त्याच्यामध्ये ॲड केले. एका साईडला म्हणजे घावणेसुद्धा होतात, एका साईडला म्हणजे छोलेची भाजीसुद्धा होते. घामाने एकदम पार फुटून गेली, पण ठीक आहे, करायचे पटापट, कारण माझा जर हात थांबला तर घड्याळाचा काटा काही थांबणार नाही. असोच असा स्वयंपाक मी आवरून घेतला.
तर आता माझा स्वयंपाक आवरून झालेला आहे सगळा आणि आता म्हटली चला आईने काय काय आणले ते दाखवूया. आईने म्हणजे आई गावी, दादा आलेत सगळे.
तेव्हा दादानी सोबत आणलं होतं. आणि जेव्हा मी माझ्या सासरी गेली होती ना, तेव्हा मग लग्नामध्ये ना मानाचे हे मिळतात, नारळ मिळतात, जे की ओले नारळ असतात, जे आपले नॉर्मल जो नारळ असतो तो. आणि त्या साईडला सुकं खोबरंच खातात, ओलं नारळ खात नाही. म्हणून मग माझ्या सासूबाईंनी हे दिलं आहे, म्हणजे हे तू घेऊन जाता. मीच जास्त करून ओले खोबरे, ओलं नारळ म्हणजे नारळ वापरते माझ्या किचनमध्ये, म्हणजे मी भाजीमध्ये म्हणा, वाटणमध्ये म्हणा, मी ओलाच नारळ वापरते. त्याच्यामुळे ते म्हणाले की तू घेऊन जा म्हणून. तर हे माझ्या एका ओटीचे त्यांनी मला एक दिला होता आणि एक मानाचा असतो, तर तो पण मी मलाच देऊन टाकला. तर मी घेऊन आली. आणि त्याच्यानंतर माझ्या आईने कोकणातून मला काय पाठवलं, मी गेली नाही, हे तिसरं वर्ष संपलं तरीसुद्धा ह्या वर्षी माझं जाण्याचं प्लॅनिंग होतं, पण मला काही सुट्टी मिळाली नाही. जसं म्हणाले की माझं हे वर्ष नवीन जॉबसाठीच झालं, त्याच्यामुळे पटापट अशा सुट्ट्या मिळतील पॉसिबल नाही आहे, म्हणून मग मी नाही गेली माझ्या मम्मीच्या घरी. नाही तर एक आठवडाभर जाणार होती असं माझं डिसाईड होतं, कारण हे चौथं वर्ष माहेरी मी गेली नाही आहे, त्याच्यामुळे ऐकून थोडंसं हे वाटतं, पण ठीक आहे, पुढच्या वर्षी जाईनच मी. पण आईने मात्र न चुकता माझ्यासाठी भेट दिली. ती म्हणजे मी तिला म्हणाली होती की मला बाकी तू काही पाठवू नको, पण मला कुळदाचं पीठ जे असतं, जे प्रत्येक वेळेला मी पिठलं बनवते आणि आयुषला प्रचंड आवडतं, लहान मुलांसाठी ते खूप हेल्दी आहे, तर ते मात्र पाठव, बाकी तू काही पाठवलं नाहीस तरी चालेल, पण कुळदाचं पीठ आहे ना ते माझ्यासाठी पाठवतं. तिने न चुकता मला काही काही गोष्टी पाठवल्या तर त्या तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, सगळ्यात पहिला म्हणजे नारळ. हा साईज बघा, जिथे ज्या फळाची उत्पन्न म्हणजे जिथे ह्या पीक येतं किंवा नारळ येतात, तर मग त्याचा जो हा नारळाचं फळ आहे, बघू शकता केवढं मोठं नारळ आहे. साऊथ साईडला आणि कोकण साईडला नारळाचे हे असेच साईज असतात. तर हा खूप भला मोठा आहे, खूप म्हणजे खूप. तर ह्याचं रेट वगैरे असेल 50-60 रुपये, तर 40 रुपयाचे एवढूशे येतात, तर ह्याचं तर 50-60 रुपये असणारच. म्हणून आईने मला हे दोन दिलेत, आमच्या माडाचे नारळ दिलेत, जे की आमच्या माडाचे नारळ प्रचंड म्हणजे येतातच, माहिती आहेत, माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये माहिती आहेत, आमच्याकडे भरपूर सारे माड आहेत. त्याच्यानंतर एक दिलेला आहे मला काजू. काजू दरवेळेला मी नेहमी असं काजूची भाजी बनवते, तर ओले काजू हे सुकवून आईने दिले. तर हे म्हणजे कसं बनवतात वगैरे हे मी अगोदरही सांगितलं, पण जेव्हा मी बनवेन ते सुद्धा सांगेन. त्याच्यानंतर हे फणसाचे गरे, जे कच्चे फणसाचे गरे असतात ना, तर त्याला कापून त्याला तळलं जातं. तर हे एक मला प्रचंड आवडतं. आणि म्हणाली की हे कुळदाचं पीठ जे कोकणात खाल्लं जातं, पिठी म्हणून खाल्लं जातं, भातावर गरम गरम पिठी आणि सुकटीचा एक तुकडा, तर म्हणजे सुख काय असतं ना ते.
तर हे मी म्हणाली होती की आईला न चुकता दे म्हणून मला. आणि त्याच्यानंतर हे आंबे, ह्या वर्षी काही आंबे माडाला आले नव्हते, म्हणजे आमच्या ह्याला नव्हतंच, पण मग आईने तरी पण बोलतात ना थोडेफार मला दिलेत, 6 दिले होते, 6 दिले होते. तर त्यातले हे एक 4 उरले, तर त्याचा आमरस वगैरे मी आता करेनच. आणि त्याच्यानंतर आईने पाठवलेले आहेत मला ही सुकट. तर ही सुकट थोडीशी ओलसर आहे. आई म्हणाली थोडीशी चांगली कडकडून सुखव, आता पाऊस म्हणजे पावसाचं वातावरण आहे, पाऊस तर नाही आहे बट पावसाचं वातावरण आहे, तर तू थोडीशी ना पंख्याखाली वगैरे सुकवून छान अशी ह्याला भाजून घे, साफ करून घे, म्हणजे एक 4-1 महिने तुझे आरामात जातील. तर ही तिने मला सुकट दिलेली आहे. तर हे सगळं माझ्या आईकडनं आलं आहे, फक्त ते 3 नारळ जे मला लग्नामध्ये आता मिळाले होते, तर ते सगळं मी आता व्यवस्थित स्टोअर करून ठेवणार आहे. आणि आता बघू आमरस पुरी कधी करण्याचा बेत आहे, हे जेव्हा मी करेन तेव्हा तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर चला आता पटापट मी डबे वगैरे भरून घेते आणि त्याच्यानंतर मला आयुषला उठवून तयारी करायची आहे.
सो माझं सगळं आवरून झालं आहे, आयंशी तयारी करून झालं आहे, प्लेट्स ज्या पॅक करून झालेल्या आहेत, डबेसुद्धा पॅक करून झालेत, माझीसुद्धा तयारी झाली. 15 मिनटं मला लेट झालं, पण ठीक आहे, सॅटर्डे असल्यामुळे काही हरकत नाही आहे. आणि बघू आता ऑफिसमध्ये मला कसं कसं जर मला मिनी व्लॉग शूट करायला मिळाला तर मी नक्कीच तो शूट करेन. आणि बघू आता माझे मी सगळे फुल व्लॉग आणि मिनी व्लॉगसुद्धा मी स्टार्ट करते. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या, मी पण प्रयत्न करत राहीन माझे कंटिन्यू व्हिडिओ बनवण्याचा, अल्टरनेट व्हिडिओज टाकण्याचा. तर प्लीज प्लीज सपोर्ट करत राहा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, प्लीज लाईक करा, कमेंट करा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.